मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, संबंध आपले एकमेकाशी बनलेले असतात. घरातील एकमेकाशी संबंध आपले जुळलेले असतात, नातेवाईकांशी आपले संबंध जुळलेले असतात, त्याचबरोबर बाहेरच्या व्यक्तीशी सुद्धा आपण संबंधाने जुळलेलो असतो. पण मित्रांनो, आपण जेव्हाही संबंधाबाबत खूप जाणीवपूर्वक विचार करतो तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने आपल्याला लक्षात येते की संबंध जैसे ते राहत नाही आणि सध्याच्या काळामध्ये संबंध हे फार तुटलेले आपल्याला दिसून येतात, विखुरलेले आपल्याला दिसून येतात, वेगळे झालेले आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, असे हे संबंध विखुरलेले, तुटलेले, वेगळे झालेले का दिसून येते हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जेव्हा आपण याच्या खोलात शिरतो तेव्हा एकच गोष्ट लक्षात येते आणि ती म्हणजे आपण आपल्याच लोकांना विसरत चाललो आहे. आपणच आपल्या लोकांना विचारत नाही, आपणच आपल्या लोकांवर प्रेम करत नाही, जिव्हाळा दाखवत नाही, आपुलकीने त्यांच्याशी बोलत नाही. आपल्या लोकांना, जवळच्या लोकांना, संबंधामधल्या लोकांना आपण सोडून देतो आणि जे संबंधातले नाही, जे दूरचे आहे, जे कामात येत नाही, तर अशा लोकांसोबत आपण संबंध जुळवण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, ही सत्य परिस्थिती आहे. संबंध का तुटतात? तर जवळच्या लोकांना आपण बोलण्यापेक्षा, त्यांच्यावर प्रेम करण्यापेक्षा, त्यांच्याशी जुळून राहण्यापेक्षा जे जवळचे नाही त्यांच्याशी आपण जुळून राहण्याचा प्रयत्न करत असतो आणि हेच कारण आहे संबंध तुटण्याचे. यामुळे संबंध फक्त तुटत नाही तर फार फार वेगळेसुद्धा होऊन जातात, फार फार दूरचे होऊन जातात, संबंध कायमचे तुटूनसुद्धा जातात. म्हणून आपल्यावर प्रेम करणं, आपल्या संबंधावर प्रेम करणं, आपल्या जवळच्या व्यक्तीवर प्रेम करणं आपण शिकलो पाहिजे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.